नमस्कार. शैक्षणिक वर्ष सन दोन हजार पंचवीस सव्वीसपासून इयत्ता अकरावी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमध्ये अधिक सुसूत्रता आणण्याकरता महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीने शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यां यांच्या शासन निर्णयानुसार महाराष्ट्र राज्यातील कला, वाणिज्य व विज्ञान शाखेचे प्रवेश यावर्षीपासून ऑनलाईन पद्धतीने होणार आहेत. या संदर्भातल्या रजिस्ट्रेशन प्रक्रिया सर्व विद्यालयांच्या पूर्ण होत आहेत. या निर्णयानुसार दिनांक एकोणीस मे दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांनी स्वतः मोबाईलवरून किंवा महा ई सेवा केंद्रावरून अथवा अधिकृत केंद्रावरून शासनाच्या महा F Y J C admission या अधिकृत संकेतस्थळावरच फॉर्म भरणं अनिवार्य आहे. ही प्रक्रिया ग्रामीण भागामध्ये पहिल्यांदाच राबवण्यात येत असल्यामुळे ग्रामीण भागातले विद्यार्थी आणि पालक सध्या गोंधळलेल्या अवस्थेमध्ये आहेत. त्यांची अडचण दूर करण्यासाठी श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ बार्शी संचलित महाराष्ट्र माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये इयत्ता अकरावी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया मार्गदर्शन केंद्र सुरू करण्यात आलेलं आहे. विद्यार्थी आणि पालकांना या मार्गदर्शन केंद्रामध्ये योग्य मार्गदर्शन के केलं जाईल. फॉर्म कशाप्रकारे भरायचा, कुठली कुठली कागदपत्रे त्याच्यासाठी अनिवार्य आहेत, या सगळ्या गोष्टीची माहिती आमच्या महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवली जाईल. त्यामुळं कुठल्याही परिस्थितीमध्ये विद्यार्थी आणि पालकांनी या प्रोसेससाठी गोंधळाच्या अवस्थेमध्ये न थांबता स्वतः अगदी व्यवस्थितपणे आमच्याशी जर कॉन्टॅक्ट केला तर तुमचे सगळे प्रश्न आमच्याकडून परिपूर्ण करण्याचा आमचा आणि शाळेचा प्रयत्न राहील. हे एक कार्य आम्ही एवढ्यासाठी हातात घेतलेलं आहे की ही प्रोसेस आत्तापर्यंत मेट्रो सिटीमध्ये होत होती, पण ही प्रोसेस यावर्षीपासून जी ग्रामीण भागापर्यंत पोहोचलेली आहे त्याच्यामध्ये कुठलाही विद्यार्थी ॲडमिशनपासून वंचित राहणार नाही. सर्वांचे ॲडमिशन कला किंवा वाणिज्य किंवा शास्त्र ज्याच्या त्याच्या सोयीनुसार जो तो विद्यार्थी आपले ॲडमिशन पूर्ण करेल आणि सर्वांना शिक्षणाची समान संधी मिळेल, तो विद्यार्थी शिक्षणाच्या प्रवाहात येईल, हा एक साधा उद्देश आम्ही डोळ्यासमोर ठेवून हे मार्गदर्शन केंद्र चालू ठेवलेलं आहे. त्यामुळं आमच्यापर्यंत पोहोचा. आम्ही आमचे काही कॉन्टॅक्ट नंबर वगैरे तुमच्यापर्यंत पोहोचवतो, त्यानुसार आमच्या लोकांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि स्वतःच्या ज्या काही अडचणी आहेत त्या तुम्ही पूर्ण करा.
मॅडम, या वर्षीपासून जी ऑनलाईन प्रक्रिया चालू झालेली आहे तर यामध्ये जे विद्यार्थी या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेपासून वंचित राहतील त्यांना ऑफलाईन प्रवेश मिळणार आहेत का?
नाही, त्यांना ऑफलाईन प्रवेश मिळणार नाही. त्यांना ऑनलाईनच्या पद्धतीनेच पुढे सरकायचं आहे. त्यामुळं ऑफलाईन तो जर विद्यार्थी ऑफलाईन आपण फॉर्म भरूयात किंवा ऑफलाईन ॲडमिशन घेऊयात म्हणलं तर तो या शिक्षण प्रवाहातून बाहेर पडेल.
आणि या प्रवेश प्रक्रियेमध्ये महाराष्ट्रातील कोणत्याही महाविद्यालयामध्ये अ, प्रवेश घेण्यासाठीची अ, काही ऑप्शन्स किंवा त्याच्यामध्ये काही तशी सुविधा आहे?
हो, या प्र प्रवेश फॉर्ममध्ये तुम्हाला ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमध्ये तुम्हाला विभाग निवडायचा आहे, जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे, शहर निवडायचं आहे आणि त्या शहरामधल्या ज्या कॉलेजेस आहेत त्यांची यादी तुमच्या पुढे येणार आहे. त्या कॉलेजेसला तुम्ही प्रेफरन्स देऊ शकता.
अ, यासाठी काही स्वतंत्र टीम तुमच्या महाविद्यालयाची अ, तयार केलेली आहे?
हो, आमची स्वतंत्र टीम त्याच्यासाठी काम करते आहे. आमचं अकॅडमीचं ऑफिस आहे. त्या अकॅडमीच्या ऑफिसमधली आमची चार पाच लोकांची एक टीम आहे. ती टीम आर्ट्स आणि सायन्सच्या या प्रवेश प्रक्रियेसाठी काम करते आहे. चोवीस तास आम्ही त्या टीमला सांगितलेलं आहे की कुठल्याही वेळेला तुम्हाला जर फोन आला तर तुम्ही त्यांना मार्गदर्शन करायचं आहे. धन्यवाद.